नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. आज मी गेवराई तालुक्यातील तांदळा या गावामध्ये आलेलो आहे आणि माझ्या पाठीमागं तुम्ही बघत असाल तर अजय पाटील साळुंके हे शेतकऱ्यांसाठी आमरण उपोषण करतायत. गेल्या 4 दिवसापासून त्यांचं उपोषण सुरू आहे. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी त्यांनी उपोषण सुरू केलेलं आहे. आपल्यासोबत या ठिकाणी काही शेतकरी पण आहेत. नेमका मागण्या काय आहेत आणि आत्तापर्यंत या आंदोलनासाठी कोण कोण येऊन गेलं, नेमका त्यांच्या मागण्या काय आहेत, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला जाणून घ्यायच्यात. आपण सुरुवात करूया. काय सांगाल, आज तांदळ्यामध्ये उपोषण सुरू आहे आणि उपोषणासाठी अजय पाटील साळुंके बसलेले आहेत. काय वाटतं, कसं वाटतं तुम्हाला?
आज अजय पाटील साळुंके यांनी 4 दिवसापासनं अन्न आणि पाण्याचाही त्याग केलेला आहे, पण या गेणाड्याच्या कातड्याच्या सरकारला याची जाग आली नाही आणि इथल्या स्थानिक प्रशासन आणि इथल्या नेत्यालाही जाग आली नाही. पण त्यांनी भानावर यावं की या 2 दिवसात जर तुम्ही या उपोषणास्थळी जर भेट दिली नाही तर येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला याचे परिणाम भोगावे लागतील. पाठीमागच्या काळात जशी तुम्हाला गावबंदी केली, येणाऱ्या काळामध्ये आम्ही गावबंदी करू. आणि सकाळी आम्ही या महायुतीच्या सरकारच्या जाहीरनाम्यात होतं की शेतकऱ्याची कर्जमाफी आम्ही देऊ, पण अद्यापपर्यंतही शेतकऱ्याची कर्जमाफी झाली नाही आहे. कारण तुम्ही सर्वात जास्त जर फसवणूक केली असेल तर शेतकऱ्याची केली आहे. तरी माझी या पालकमंत्र्यांना इथून या तांदळा गावामधून विनंती आहे की साहेब, तुम्ही खुर्चीची जी काही तुम्हाला मस्ती आलेली आहे तर या 140 गावातील या लोकलढ्यामधल्या शेतकऱ्यांचा रोष तुम्ही अंगावर घेऊ नका, एवढंच बोलतो. मी एक शेतकरी आहे, माझी हात जोडून विनंती आहे की साहेब, आमच्या या विनंतीला आणि या मागण्याला तुम्ही बळ देताल. धन्यवाद.
काय सांगाल, यापूर्वी पण मराठा आरक्षणासाठी असंच एक आंदोलन झालं होतं आणि तांदळ्यामधून भरपूर प्रतिसाद दिला गेला होता. तशाच पद्धतीने ह्यावेळेस बी ह्या आंदोलनाला प्रतिसाद आहे तांदळातून?
हा प्रतिसाद भरपूर आहे.
बरं.
आणि हे उपोषण नेमका जायकवाडीचा पाण्याचा प्रश्न आहे आणि सध्या स्थितीत आता जरी पाऊस पडतोय परंतु जानेवारी फेब्रुवारीच्या मार्चच्या दरम्यान पाऊस पाणीच राहत नाही, प्यायला सुद्धा पाणी
काय मागणी आहेत नेमका? काय वाटतं, सरकार लक्ष देईल पाण्याच्या मागणीकडे?
द्यायलाच पाहिजे.
द्यायला पाहिजे.
हो.
बरं, काय सांगाल, नेमका काय मागण्या आहेत आणि कशा?
इथला मेन प्रश्न काय आहे माहिती आहे का, बीड जिल्ह्यामध्ये पाणीच नाही. आपल्या 35 किलोमीटर ते जायकवाडी धरण आहे, पण ह्या जिल्ह्यामध्ये पाट नसल्यामुळं ह्या जिल्हा म्हणजे दुष्काळी भाग बनलेला आहे. इथले लोक शेतकरी खूप मोठे आहेत, 13-13, 14-14, 15-15 एकरचे शेतकरी आहेत. पण आज त्यांच्यावर अशी वेळ आली पाणी नसल्यामुळं दुसऱ्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये राज्यामध्ये जाऊ, कर्नाटकमध्ये जाऊन ऊस तोडण्याची वेळ आलेली. ही वेळ फक्त सरकारच्या हलगर्जीपणामुळे आलेली आहे. कारण जायकवाडीचं पाणी हे जर 300 किलोमीटर नांदेड लोक जाऊ शकतं आणि तेच पाणी पुढं आंध्र प्रदेशमध्ये जाऊ शकतं, तर ह्या बीड जिल्ह्यामध्ये गेवराई तालुक्यात का येत नाही? का हे फक्त सरकारच्या ना हलगर्जीपणामुळं. आणि हे पाणी इथं आलं पाहिजे, कारण हा लढा 140 गावाच्या शेतकऱ्यांनी उभा केलेला आहे. मेन मुख्य मुद्दा इथला पाण्याचा आहे. आणि दुसरा मुद्दा असा आहे की या गेंद्याच्या कातड्याच्या सरकारने निवडणुकीच्या वेळी कुठलाही पक्ष असून द्या, कुठला राजकीय असून द्या, आता जे सत्तेतले असू किंवा विरोधातले असू, हे निवडणूक फक्त कर्जमाफीचे आणि पाण्याच्या जीवावर लढत होते आणि त्याच्या जीवावर हे सरकार निवडून आलेलं आहे. पण ह्या गेंदळाच्या कातड्याच्या सरकारला या त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये जे त्यांनी जे हे केलं जाहीर, त्याचा विसर पडलेला आहे. त्याच्यामुळं आज आमचे अजय पाटील सोळुंके छत्रपती संभाजीनगरचे भूमिपुत्र असून सुद्धा या बीड जिल्ह्यामध्ये आले आणि इथला पाणी प्रश्नावरती आणि शेतकऱ्याच्या प्रश्नावरती त्यांना आज आमरण उपोषण करावं लागत आहे. आज उपोषणाचा चौथा दिवस असून त्यांनी पाण्याचा आणि अन्नाचा पूर्ण त्याग केलेला आहे. पण इथलं प्रशासन आणि इथले सरकार आणि इथले आमदार खासदार एवढे माजलेले आणि मस्तवलेले की त्यांनी आजपर्यंत इथं भेटसुद्धा दिलेली नाही. म्हणजे लोकांच्या जनतेच्या जीवावर निवडून येतात, लोकांचे मतं घेतात आणि तिकडं जाऊन आयुष आराम करतात. त्यांना सामान्य लोकांच्या प्रश्नाची काहीही जाण नाही आहे. आणि ह्या लोकांना जर आत जाग नाही आली, यांनी जर या उपोषणाची दखल नाही घेतली, येणाऱ्या काळामध्ये हे आंदोलन एवढं आक्रमकपणे होईल का या मंत्र्यांना, या आमदारांना आणि इथल्या स्थानिक प्रशासनाला आम्ही रस्त्यावर फिरून देणार नाही. आणि आमच्या माणसाला आज म्हणजे त्यांची मेडिकल टीम आली होती प्रशासनाची, त्यांनी सांगितलेलं आहे त्यांचा BP कमी झाला आहे, त्यांचा शुगर कमी झाला आहे, त्यांच्या जीवाला धोका आहे, कारण ते कोमात पण जाऊ शकतात. जर असा काही अनुचित प्रकार जर घडला, घडू नये, मग आम्ही सरकारला सुट्टी देणार नाही. आणि तिसरा मुद्दा आमचा असा आहे की हे सरकार स्वतःला हिंदुत्ववादी सरकार म्हणून घेतं आणि जे गोरक्षक आहे त्यांच्यावरती कारवाई करतात आणि जे गोतस्कर आहेत त्यांना संरक्षण देतं. जर आम्ही एखाद्या गोरक्षकांना जर गाडी पकडली, ती गाडी अवघ्या अर्धा तासात सुटते, कारण त्याच्यावरती एवढा कडक कायदा नाही. तो कायदा कडक केला पाहिजे, अजामीनपात्र गुन्हा दाखल होईल अशा कायद्यात तरतूद करावी, कमीत कमी 10 वर्ष या गुन्ह्यामध्ये त्याला सजा हवी, असं एक त्यांनी
काय सांगाल, तुमच्या गावामध्ये उपोषण सुरू आहे, नेमकं काय मागण्या आहेत आणि गावकऱ्यांचा काय प्रतिसाद आहे?
आमची प्रमुख मागणी अशी आहे, 140 गावांनी मिळून हा लढा गेली एक वर्ष आम्ही लढतोय. हा लढा 1962 पासून या व्यवस्थेपुढं आम्ही उभा टाकलेला आहे. पण आज व्यवस्था अशी आहे की ही गेंडाच्या कातडीची व्यवस्था आत्तापर्यंत कधीच आम्हाला सुधरून दिलं नाही. पण आज 140 गावं जागरूक करून आम्ही गावाचा एक ना एक पट्टा फिरून आज हा लढा उभा केला आहे. पहिला लढा आम्ही सिरस मार्गला केला, त्यानंतर हा दुसरा लढा आहे. आणि या व्यवस्थेची इतकी खिल्लत वाटते मला की गेले 4 दिवस झाले, आज 48 आणि 48 इतके तास होऊन सुद्धा ही व्यवस्था, इथली कुठला पोलीस प्रशासन हे आमच्याकडे दुर्लक्ष करत आहे. कारण हा मुद्दा इथंच दाबला जावा, हा शेतकरी इथंच मरावा, ही या व्यवस्थेला खिंत वाटते. या जिल्ह्यात असून माझ्यासारखा तरुण जर बेरोजगार जर 15-15 हजाराने फिरायचं असेल, जर पुण्यासारख्या ठिकाणी इथून स्थलांतर करायचं असेल, तर ही व्यवस्था आमच्यावरती मुळावरती बसलेली आहे. या व्यवस्थेने आम्हाला लिहून देवा, तुम्ही या जिल्ह्यात राहू नका, आम्ही राहणार नाही. आणि आम्हाला साताऱ्यासारख्या ठिकाणावर 10-10, 15-15 एकर आमचे इथं जे वावर आहेत ते तिथं घेऊन द्यावा, आम्ही तिथं जाऊन शेती करतो. ही परिस्थिती आमच्यावर या व्यवस्थेने आणलेली आहे.
बघू शकताय, ह्या खऱ्या मागण्या आहेत. इथं शेतकरी पण आहेत. काय सांगाल, शेती वगैरे आहे तुम्हाला?
हो, आहे ना.
किती शेती आहे?
10 एकर आहे.
कसं आहे पाणी वगैरे?
काय पाणीच नाही, त्याच्यामुळे दोन्ही मुलं पुण्याला आहेत.
दोन्ही मुलं कोण करतं शेती?
हा. दुसऱ्याला कडे देते.
किती होतं उत्पन्न?
वैती करायला काय उत्पन्न 1 लाखाच्या आत.
10 एकर शेतीमध्ये 1 लाख?
मग काय येतं?
कशामुळे नेमकं पाणी नाही?
पाणीच नाही ना, कोरडवाहू शेती सगळी.
मग आता हे सगळे शेतकरी सोबत राहतील त्यांच्या?
हो, राहते ना.
सोबत राहतील.
हो.
बरं, इकडे काही तरुण आहेत, काय सांगाल नेमकं तरुणांच्या काय मागण्या आहेत, नेमकं कशासाठी हे आंदोलन सुरू झालं?
हे तर एक मेन म्हणजे पाण्यासाठीच आंदोलन चालू. तरुणांचा जर विषय पाहिला तर बीड जिल्ह्यात सगळ्यात म्हणजे बेरोजगार तरुण आहेत, कारण आमच्यासारखे चांगले शिकलेले तरुण, माझी आज फार्मसी झाली, आमच्यासारख्या तरुणांना बाहेर लोकांच्या हाताखाली 10-10, 15-15 हजार काम करावं लागते. ते काम करायची गरज फक्त पाणी नसल्यामुळे करता येते, कारण पश्चिम महाराष्ट्रात जर पाहिलं तर तिथले मुलं आधुनिक शेती करतात, तसं आमच्याकडे आधुनिक शेती करायला पाणी पण नाही आहे, याच्यामुळे बेरोजगारी आहे. तिकडं बघितलं तर प्रत्येक मुलाच्या म्हणजे शेतकऱ्याकडे एक फोर व्हीलर, चांगला बंगला अशी परिस्थिती आहे. या सरकारला अजून अद्याप 4 दिवस झाले, अजून कुठलाही प्रशासक इथं आलेला नाही. म्हणजे आम्हाला इच्छा होती की बाबा तहसीलदारांनी कमीत कमी याची दखल घ्यावी, ते अजून झालेलं नाही.
तहसीलदार आलेच नाही इकडे.
तहसीलदार पण
तहसीलदार लावून देतात ते आणि फोनवर म्हणते तुमची तब्येत बरी आहे का? ही काय पद्धत झाली की यांची आमच्या?
कुठले आमदार पण आलेले नाहीत आणि खासदार पण आले नाही, कोणी अजून मनावासी दखल घेतली नाही. आज जर काही झालं तर उपोषण करताला तर उद्या या आंदोलनाची लाट वेगळ्या स्वरूपात पाहायला मिळेल. हे सरकारने
स्थानिक आमदार आहेत विजयसिंह पंडित, त्यांचा काही फोन?
नाही, नाही, त्यांचा कुठल्याही प्रकारचा फोन नाही आला, कुठल्या कार्यकर्त्याला नाही आला, इथं समक्ष कोणाला आलेलं नाही. का लोकांनी काय बहुतेक कल्पना दिली होती वाटतं बहुतेक, पण काय अजून कोणी दखल घेतलेली नाही अजून.
दखल घेतली बाबा, काय सांगाल, काय मागण्या आहेत शेतकऱ्यांच्या?
नाही. हा.
शेतकऱ्याच्या मागण्या आहेत, बीड जिल्ह्यात कमीत कमी 4 तालुक्याचा सिंचनाचा फायदा होईल. फायदा असा होईल, भगवानगडवर पाणी आणून टेकलं, 222 हवेनी जर कॅनल काढला, परळी, शिरूर, गेवराई आणि माजलगाव ह्या 4 तालुक्यातून कमीत कमी 200 गावाच्या शेतीचा सिंचनाचा फायदा होतोय. पण हे सरकार काय करतंय, कानाडोळा करतंय. शेतकऱ्याला पाणी मिळालं, हे सुखी व्हावा जिल्हा, हे त्यांना कधीच वाटत नाही. कारण कसं, आपल्याला मतदार मिळाला पाहिजे ना, आपल्याला विचारत नाही.
बाबा, तुम्हीच दिलं ना निवडून सरकार.
हा? अहो, निवडून दिलं आम्ही, पण आता म्हणलं ना, तुमच्या शेतकऱ्याचं आम्ही असं करू, शेतकऱ्यासाठी तसं करू, कर्ज माफ करू, ह्या गोष्टी निवडून आणले ना ते. यांना फक्त मतलब पाहिजे, कसं जगाला बोलावं आणि मतदान कसं घ्यावं हे फसवलंय, 100% फसवलं ना.
म्हणजे मतदाराला फसवलंय सरकार.
आणि निवडून आले ना, आता त्यांनी आमच्याकडे लक्ष द्यायचं तयार नाही. आज 4 दिवस झाले सोडून ते पाटील उपोषणाला बसले, पाण्याचा थेंब नाही, अन्नाचा कण नाही. त्यांची आज तब्येत काय बिघडली तर यांना अजून दिसू नाही का? यायला जमत नाही होय. मतदान अर्ध्या रात्र येते मतदान हा, गाव पूर्ण, गावच नाही, 145 गाव सोबत आहेत.
गाव सगळं सोबत आहे त्यांच्या मग. बर.
अजून भेटी देते, येते जाते, येते भेटी देण्यासाठी.
पुढं काय असणार आहे आंदोलनाची दिशा काय?
पुन्हा असं आहे का, पुढची अशी दिशा आहे, हे अमर उपोषणी, अमर उपोषणाची दखल जर नाहीच घेतली तर त्यांना कोण्या मार्गाने दखल घ्यायची हे आम्ही त्यांना दाखवून देऊ. शेतकऱ्याचा लढा काय असतोय, कोणत्या उपोषण जमलं नाही तर रुमण्याच्या व्यापाराने जमतंय.
रुमणे घेणार तुम्ही?
शेवटी रुमण्याशिवाय पर्याय नाही. आणि ते बी रुमणे कुठपर्यंत, ते रुमणे कुठपर्यंत इथं नाही चालले ते मंत्रालयात.
बर, इकडे काही शेतकरी आहेत, काय सांगाल? हा. मंत्रालयात रुमणे घेऊन जाणार.
मंत्रालयात.
बर, इकडे काही शेतकरी आहेत, काय सांगाल नेमका?
गेवराई तालुका हा सिंदफणा आणि या साईडला गोदावरी या मधला भाग आहे. परंतु जी काही विधानसभा आत्ताची निवडणूक झाली त्या विधानसभा त्या सगळ्या पक्षाच्या जी काही जाहीरनामा होता हा पाण्याचा प्रश्न एक नंबरला होता की आम्ही पाणी देऊ, परंतु त्यांनी तर ती अंमलबजावणीच केली नाही. पण आज 4 दिवस झाले पाटील उपोषणाला बसलेत, 140 गावाचा लोक_लढा हा, परंतु या ठिकाणी कोणी फिरकलं नाही, कोणी आलं नाही. <clears throat> येतात तसे चौकशी करून जातात, पण ठोस काही असा निर्णय झालेला नाही.
मला सांगा, राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. आता मुख्यमंत्री पालकमंत्री आहेत, त्यांनी काहीतरी दखल घेतली पाहिजे असं
100% घेतली पाहिजे. कर्तव्यदक्ष आहेत ते, आमचं त्याबद्दल काही दुमत नाही. परंतु त्यांनी ज्या प्रकारे पश्चिम महाराष्ट्रात विकास केला त्यांची मोठी ख्याती आहे, परंतु या ठिकाणी बीड जिल्ह्याचा त्यांनी विकास करावा आणि एक मॉडेल म्हणून दुसऱ्या दाखवावा आणि त्या पद्धतीने त्यांनी काम करावा अशी त्यांच्याकडून आमची अपेक्षा आहे.
इकडे अजून काही आहेत, काय सांगाल नेमका कशा पद्धतीने आंदोलन सुरू आहे आणि काय मागण्या आहेत नेमका?
या आंदोलनातील नऊ मागण्यातील एक प्रमुख मागणी आमची नाही का शेतीसाठी पाणी मिळावं. तर शेती पाणी जायकवाडीचं पाणी 2 TMC हे नाही का आपल्यासाठी शिल्लक आहे. जे काही उमापूरपासून जो पाट गेलेला आहे त्या पाटाचं जे आरक्षित पाणी त्या पाटामध्ये सोडतात, तेच पाटाचं पाणी डबल नाही का उरलेलं पाणी ह्याच्यामध्ये नाही का धरणा माजलगावच्या धरणात जातं, तेच माजलगावचं पाणी नाही का ह्या भागात फिरून हा जे म्हणजे वायाला जातं, वेस्टेज पाणी आहे, जे नाही का उजव्या काल्यामध्ये सोडलं जातं. मग उजव्या काल्यामध्ये जेवढं यूज होतं पाणी हा तेच पाणी आम्हाला वापस फिरवावं. जे उरलेलं पाणी डबल आरक्षित काय याला ते माजलगावच्या धरणात सोडलं जातं आहे. त्याकरता भगवानगडाच्या पायथ्याशी लिफ्ट इरिगेशन करून हा त्याला साधारणपणे 300 कोटी खर्च आहे आणि 300 कोटी खर्च करून ते सिंदफणामध्ये पाणी सोडू शकतो. आणि त्याच्यानंतर 222 हवे क्रमांक 61 नाही नाही का एक पाटाची लाईन जे उरलेले वंचित गाव आहेत 140 गाव आहेत, ह्या गाव लढ्यामध्ये 140 गावं जरी असले तर ह्याला अनेक गावाला त्याचा तिथून पुन्हा फायदा होणार आहे. आणि ह्या सरकारकडून एकच अपेक्षा आहे, सध्याच्या खासदाराचं मत आहे की विमानतळ नाही का मीच आणणार, अजितदादाचं म्हणणं आहे की मीच इथं विमानतळ देणार. आम्हाला विमानतळात जायचंच नाही, आम्हाला विमानातून फिरणार कोण? तुमचा प्रवास होऊ शकतो, तुम्ही मुंबईला जाऊ शकतात वेळेवर, अहो तुम्ही सोडता दुसरं कोण जाणार आहे? हां, त्याकरता आम्हाला शेतकऱ्याला विमानाची गरज नाही. विमान 10 वर्षानंतर जरी झालं तरी चालेल, परंतु इथला शेतकरी नाही का सुखी आणि समाधानी होणं कर्तव्य आहे. म्हणून अजितदादाला एक इच्छा आहे, बारामती जसे बनवली त्यातला एक बारामतीचा छोटासाच भाग बनवून या बीड जिल्ह्याला दाखवा, तरच तुम्ही पालकमंत्री, बीड जिल्ह्याचे पालकमंत्री शोभतान, ही मी या ठिकाणी बोलू शकतो.
इथं काही महिला पण आहेत, त्यांच्यासोबत पण आपण संवाद साधणार आहेत. हे मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणी, तुम्ही काय सांगाल का उपोषण सुरू आहे गावामध्ये, नेमकं काय मागण्या आहेत?
हो, उपोषण चालू आहे. आमच्या मागण्या आहेत, पाण्यासाठीच मागण्या आहेत आमच्या. दादा आज 4 दिवस झाले तर उपोषणाला बसलेले, पाण्याचा थेंबसुद्धा दादाने घेतला नाही आहे. पण आणखीन कोणीच आलेलं नाही, ना तहसील, ना आमदार, ना खासदार, ना कुणाचा फोनसुद्धा नाही आहे. मग हे काय झोपलेत का?
पण सरकार असं म्हटलं होतं की महिला सरकारच्या सोबत आहेत, 1500 रुपये येत आहेत महिन्याची महिन्याला.
हो, महिला त्यांच्या सोबत, सरकारच्या सोबत आहेत आम्ही, पण आमचं काहीतरी त्यांनी हे करायला पाहिजे ना आमच्या शेतकऱ्यासाठी, पाण्यासाठी. आमचा पाण्याचा प्रश्न आहे. त्यांनी काय विमानतळ विमानतळ आणून काय करायचं आहे आम्हाला? आमची जर शेतीच पिकत नाही, पैसेच जर नाहीत, विमानतळ आणून ते काय आम्हाला आमच्या प्रवाशाला फुकट नेतेन का? पैसेच लागणार ना आम्हाला विमानात बसून जायला. हे का विमानतळ जरी जर केलं तरी फुकट नेणार आहेत का? पण आम्हाला नकोच ते विमानतळ नको आहे, आम्हाला पाणी पाहिजे, आमच्या शेतीला पाणी पाहिजे.
विमानतळ नकोय पण पाणी पाहिजे.
नकोय, नकोय, हो.
काय सांगाल ताई? काय म्हणणं आहे नेमकं?
आम्हाला पाणी पाहिजे.
पाणी पाहिजे.
हो.
तुमचं गाव कोणतं?
आमचं गाव हेच आहे, तांदळा.
तांदळाच्या तुम्ही? बरं, आता 4 दिवस झाले तुमच्या गावामध्ये उपोषण आहे. कोणी सरकारी अधिकारी, आमदार, खासदार काय सांगणं आहे तुमचं आमदार खासदारांना?
4 दिवस झाले. कोणीच नाही आलं. आम्हाला पाणीच पाहिजे, आम्हाला दुसरं काही नाही पाहिजे.
पाणी पाहिजे.
हो.
तर बघू शकताय, आज आपण तांदळा या गावामध्ये आलो होतो आणि हे तांदळातील सर्व ग्रामस्थ आहेत. अजय पाटील साळुंके यांचं उपोषण या ठिकाणी सुरू आहे आणि चौथा दिवस झाला तरी आत्तापर्यंत प्रशासन या ठिकाणी आलेलं नाही. कुठलाही आमदार खासदार या ठिकाणी आलेले नाहीत. फोन वगैरे आलेत परंतु स्वतः आले नाहीत. ते बाबा पण आहेत इथं, आपण विचारू. बाबा, कशी आहे शेती इथलची? शेती चांगली आहे का?
बरी हलकी शेती आहे, पाणी नाही.
हलकी शेती, पिकत नाही का शेती?
काय जरा पाणी मिळत नाही. अहो, गहू पेरले, काही बाजऱ्या पेरल्या, जळूजळू गेल्या. अजून काही माळं लोकांनी कोणाच्या मोसुंब्या जळाल्या, पाणी नाही तर बैलगाडीने पाणी वाहिलं कव्हार वाचा.
बैलगाडीने?
बैलगाडीने पाणी टाकलं, पण काही झाडं मेले आणि काही झाडं जीत राहिले. मग आता काय, पाण्याने पाणीच नाही ना आम्हाला. पाऊस पडला मोठा, पण यायरी जास्त खाल्ल्यामुळं सगळंच पाणी एका महिन्यात उपसून घेतलं. पाणीच राहिलं नाही जमीन.
पाणीच नाही राहिलं.
हा.
आता काय काय करायला पाहिजे मग सरकारने?
आज सरकारने आम्हाला पाणी द्यायला पाहिजे.
पाणी पाहिजे फक्त.
हा, पाणीच पाहिजे.
बाकी काही नकोय.
हा.
विमानतळ होत आहे बीडला.
नाही, ते का करता आम्हाला बसून जायचं?
रेल्वे आली, विमान आलंय.
रेल्वेची गरज नाही, विमानाची गरज नाही. अहो, आम्ही गरीब माणसं, कवा आम्हाला त्या विमानाने जाणं होणं? आम्हाला शेत पिकायचं, आम्ही जरा पोटाला खाऊ.
का उपाशी मरायची पाळी येते काय काय टायमाला.
विमान पण नको, रेल्वे नको, पाणी पाहिजे.
का पाणी पाहिजे आम्हाला फक्त, दुसरं काहीच मागणं नाही.
तर मंडळी बघू शकतात, ह्या शेतकऱ्याच्या मागण्या आहेत, परंतु सरकार दुसऱ्याच गोष्टी देत आहे. इकडं पण पाठीमागं बाबा आहेत. बाबा, किती एकर शेती आहे तुम्हाला?
आम्हाला 4 एकर.
4 एकर शेती आहे.
हा.
पिकती चांगली शेती?
काय पाणीच नाही दिलं तर काय पिकन माती?
पाणीच नाही.
पाणीच नाही आमच्या भागाला.
नाही नाही.
या याच्या नगरपासून पाडळसिंगापासून माथा आला, दुहीकड पाणी जातं असं वगळून, हे माथा आला असा आणि ह्या माथ्यान तिकडं पाणी जातं आणि इकडं पाणी जातं, मध्ये चव्हाच कोरडं पडतं. मग काय करणार शेतकरी?
सगळं पाणी वाहून जात आहे.
हा, सगळं पाणी वाहून जातं. दुहीकडं उतारे तुम्ही नसलं चौकशी घ्या दुसऱ्याकडून.
वाहून जाणार पाणी अडवलं पाहिजे कुठेतरी.
असं आडाला का मोठ्यांना जात नाहीत ना, हाच पाजर तर त्या महिना 15 दिवसाची ते आटून जाते.
म्हणजे जायकवाडीच्या धरणातूनच पाणी पाहिजे, इकडे पाट केला पाहिजे तरच पाहिजे.
हा, पाठ करायला पाहिजे, एवढीच मागणी आम्हाला साहेब.
तीच मागणी मुख्य आहे.
हा, बाकी काही नको.
बर मामा, किती झालं उत्पन्न यावर्षी मग?
कायचं उत्पन्न? 4 क्विंटल कापूस झाला.
4 एकर शेतीत 4 क्विंटल.
4 क्विंटल.
काय भाव लागला?
भाव लागला 6.5 6,500.
6,500.
हा.
भागलं का 25-26 हजारात?
कायचं भागले? खर्च नाही येत आणि काय नाही नाही, खर्च नाही काय नाही.
खर्च पण नाही निघाला. मग घर कसं चालतं?
आता त्याला काय करता येते? काय हा?
मग काय सरकारकडे मागणी? 2000 येतात की मोदीचे?
अहो काय येते ते बी नाही, बंद पडलं सारं.
नाही येत?
मोदीचे येत नाहीत, काहीच नाहीत. विचारा तुम्ही मोदीला, म्हणा येतात का म्हणा, 6 महिन्यापासून नाही.
मग ते काय मतदानापुरतच होतं काय?
हा, मतदान.
मतदान पुरतं, मतदानापुरतं, फक्त मतदानापुरतं.
काय म्हणले बरं मतदानाच्या टायमाला?
मतदाना टायमाला तुम्हाला महिना चालू करू, तुम्हाला महिन्याच्या महिन्याला देऊ,
हा, काही देऊ म्हणले, पाणी देऊ.
हा,
तुम्हाला कोण जे मागेन ते वस्तू देऊ.
मागन ते देऊ.
हा, पुन्हा चेक करत नाही त्यांची.
आणि आता काहीच नाही, इकडे आलंच नाही कोणी.
आमदार नाही, खासदार नाही, तहसीलदार नाही, कलेक्टर कुणीच येत नाही गावाला.
बरं मला सांगा, तुमच्या गावामध्ये उपोषण सुरू आहे, अजय पाटील साळुंखे आलेत, त्यांच्याकडे कोणीच नाही आलं,
हा, कुणीच आलं नाही. विचारा, 4 दिवस झाले, पाचवा वेळ आहे.
काय वाटतं त्यांच्याबद्दल?
अहो काय, अहो बोलणं त्यांना येणार, बोलता येणार, त्यांचा आवाज निघा नाही.
संभाजीनगरहून आले तुमच्यासाठी इकडं.
आता रडायला लागलीत माणसं त्याच्यापाशी.
4 दिवस आपण
हा,
हा,
एक टायमाला.
सरकारला दयामया येत नाही काय?
माया येत नाही का आम्हाला सुद्धा? अशा गळ्यात तिथं.
हा,
हा, माया येत नाही त्या माणसाची आम्हाला. आपला माणूस तिकडा माणूस आपल्यासाठी मरायला लागला तो.
आपल्या लेकरा बाळासाठी आलाय.
हा हा हा. आणि हे काय सरकार आहे का? अरे यांना जाळायला पाहिजे.
गाव सोबत राहील त्यांच्या, आंदोलकाच्या सोबत आहे गाव सगळं.
काय काय गावन काय नाही काय.
अजय पाटील यांच्या सोबत आहेत का गावकरी सगळे?
गावकरी आहेत, गावकरी आहेत.
हा, आहेत आहेत. येत नाही, 40 गाव येते.
40 गाव, 140 गावचे माणसं आहेत तिथं.
हा
हा हा.
सगळे सोबत आहेत.
हा, आणि होईन ते.
पण त्या माणसाचा काय ते माणूस काय जीव आहे का त्याच्यात?
हा,
बोलता येत नाही. बघा तुम्ही आवाज.
बोलता येत नाही.
हा, काय मंत्री हे यांचे, काय मंत्री आहेत काय म्हणायचे हे?
बर,
आम्हाला तिथं रडू यायला लागले आता.
तर बघू शकता, बाबा खूप भावनिक झालेले आहेत या ठिकाणी आणि त्यांच्या डोळ्यामध्ये पण पाणी आलं, डोळे पाणावले.
हा?
खरी ही वेदना आहे शेतकऱ्यांची. काय म्हणले?
आपल्यासाठी मरायला लागला राव.
बरोबर आहे. संभाजीनगरहून आलेले आहेत अजय पाटील साळुंके आणि इथलच्या शेतकऱ्यासाठी त्यांनी लोकलढा उभा केलेला आहे आणि लोकांसाठी उपोषण सुरू केलं आहे. गेल्या 4 दिवसात त्यांच्या पोटामध्ये अन्नाचा कण नाही, पाण्याचा थेंब नाही, अशा अवस्थेमध्ये ते या ठिकाणी उपोषण करतात आणि गावकऱ्यांच्या डोळ्यामध्ये मात्र त्यांच्यासाठी पाणी आहे. गावकऱ्यांच्या पाण्यासाठी ते उपोषण करतायत आणि त्यांच्यासाठी गावकऱ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आहे. ही खरी परिस्थिती या ठिकाणचं वास्तव आहे. बीड जिल्हा हा कोरडा आहे, दुष्काळग्रस्त जिल्हा म्हणून बीड जिल्ह्याची ओळख आहे. आता सध्या बीडचे पालकमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री असलेले अजित पवार हे पालकमंत्री आहेत, परंतु त्यांनी बीडच्या या प्रमुख मागण्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आता नेमकं पालकमंत्री आणि उपमुख्यमंत्री, राज्याचं प्रशासन नेमकं या प्रमुख मागण्यांकडे कसं पाहतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद.